ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिराचे आयोजन. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अविनाश राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्रादेशिक परिवहन कार्यालय हिंगोली व शासकीय जिल्हा रूग्णालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने एस टी डेपो हिंगोली येथे दिनांक सत्तावीस जुलै रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एस टी बस चालक व तसेच हिंगोली जिल्ह्यातील खाजगी शाळा बस चालक व ड्रायव्हिंग स्कूल तसेच चालक संघटना अंतर्गत मालवाहतूक करणारे चालक यांची मोफत नेत्र तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर लखमावार, अजय खाडे, आगार व्यवस्थापक थोरबोले, आर टी ओ अधिकारी शैलेश कुमार कोपुल्ला, आशिक तडवी, विकास नाईकवाडे, विजय दिघे, प्रमोद गोटे, आशिष दाताळ, पुष्कराज पारशेट्टे, अतुल बानापुरे, लिपिक गजानन बंदुके व कार्यालयाचे चालक इत्यादी व दत्तकृपा ऑप्टिकलचे श्री घुगे उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.